श्री स्वामी समर्थ. ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर चला, मी आज जी कथा आपल्याला सांगणार आहे ती कथा अशी आहे की आपल्या भविष्यात घडणाऱ्या काही अनैतिक घटनांबद्दल सावधान करणार आहे. तर तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असं म्हणतात की कोणी कितीही जवळचा असू द्या, कितीही विश्वासू असू द्या, परंतु त्याच्यावर डोळे बंद करून विश्वास कधीच ठेवू नये. तो कितीही जवळचा असू द्या, कितीही विश्वासू असू द्या, एकदा त्याची अवश्य परीक्षा घ्यायला हवी. एका नगरामध्ये एक सावकार राहत असे. सावकाराला एक मुलगा होता. त्याची बायको खूपच सुंदर होती. सावकाराचा मुलगा त्याच्या बायकोवर जीवापेक्षा जास्त प्रेम करायचा. त्याची बायको सुंदर होती, परंतु तिच्यामध्ये एक दोष सुद्धा होता. ती सारखी परिवारातील सदस्यांसोबत भांडण करत असायची. घरातील रोज रोजच्या भांडणांना कंटाळून सावकाराच्या मुलाने त्याच्या बायकोसोबत परदेशात जाण्याचा विचार केला आणि त्याच्या बायकोलासुद्धा हेच हवं होतं. असं म्हणतात ना की वाईट स्त्रियांच्या नेहमीच परिवारापासून, नवऱ्यापासून लांब लांब पळत असतात. इकडे सावकाराचा मुलगा त्याच्या बायकोला घेऊन जेव्हा परदेशात चालला होता तेव्हा रस्त्यात एक मोठी बाग होती. त्या बागेमधील एका वृक्षाच्या सावलीमध्ये बसून त्याच्या पत्नीनं म्हटलं, हे स्वामी, मला खूप जोराची तहान लागली आहे. मी या वृक्षाखाली बसते तेव्हापर्यंत तुम्ही पाणी घेऊन याल का? पत्नीने म्हटल्यानंतर सावकाराचा मुलगा पाणी आणण्यासाठी निघाला. इतक्यातच त्या झाडाखालून एक काळा साप बाहेर निघाला आणि त्या स्त्रीला दंश करून पुन्हा त्या झाडाखाली निघून गेला. जेव्हा पती पाणी घेऊन परत आला तेव्हा त्याने पाहिलं की त्याच्या जीवाभावाच्या पत्नीचा मृत्यू झाला आहे. पत्नीला मृत्युमुखी पाहून तो खूप जोरजोरात शोक करू लागला. त्याने स्वतःशीच निश्चय केला की आता त्याची पत्नी या जगामध्ये नाही आहे, मग तो सुद्धा जिवंत राहणार नाही. तो जोरजोरात त्या बागेमध्ये रडत होता. इतक्यातच एक आकाशवाणी होते, हे सावकार पुत्र, जर तू तुझ्या आयुष्यातील अर्धे आयुष्य तुझ्या पत्नीला देऊ इच्छित असेल तर तुझी पत्नी जिवंत होईल. आकाशवाणी ऐकल्यानंतर सावकाराच्या पुत्राने आकाशाकडे पाहून हात जोडून त्याच्या आयुष्यातील अर्धे आयुष्य पत्नीला देण्यासाठी मंजुरी दर्शवली आणि अशा प्रकारे तीन वेळा बोलल्यानंतर त्याची पत्नी जिवंत झाली. सावकाराचा मुलगा पत्नीला जिवंत पाहून खूपच खुश झाला, परंतु त्याने ही गोष्ट त्याच्या पत्नीला सांगितली नाही की तिचा मृत्यू झाला होता आणि त्याने तिला त्याचे अर्धे आयुष्य देऊन जिवंत केले आहे.
त्यानंतर दोघाही पती पत्नीने भोजन केले आणि पुढच्या प्रवासाला निघाले. चालत असताना ती एका दुसऱ्या शहरामध्ये पोहोचले. शहराच्या बाहेर एक बाग होती. पतीला म्हणाले म्हणाला, हे प्रिये, आजची रात्र आपण याच बागेमध्ये घालवूया. सकाळ होताच आपण पुढच्या मार्गाला लागू. तू या बागेमध्ये आराम कर, मी बाजारात जाऊन काही खाण्यायोग्य सामान आणतो. पत्नी ठीक आहे असं म्हणाली व त्यानंतर सावकाराचा मुलगा बाजारामध्ये खाण्यासाठी काहीतरी आणण्यासाठी निघून गेला. त्याच बागेत एक अपंग व्यक्ती बासरी वाजवत होता. तो खूपच मधुर अशी बासुरी वाजवत होता. त्या व्यक्तीच्या बासरीच्या धूनमध्ये ती स्त्री मंत्रमुग्ध होऊन गेली आणि त्याच्याजवळ जाऊन म्हणू लागली, हे पुरुष, तुझ्या सुंदर संगीताने मला मंत्रमुग्ध करून टाकले आहे. तुझा मला आता खूप लळा लागला आहे आणि मला तो आता मिळवायचा आहे. तू माझ्यासोबत येण्यासाठी तयार आहेस का? तेव्हा तो अपंग व्यक्ती म्हणाला, हे स्त्री, मी तर एक अपंग माणूस आहे. माझी साथ मिळून तू असं काय करणार आहेस? तुझा नवरा तर चांगला आहे, सुंदर आहे, तरुण आहे आणि त्याचं तुझ्यावर प्रेमसुद्धा असेल. मग अशा परिस्थितीत तू त्याला का सोडत आहेस? ती स्त्री म्हणाली, तो जसा असेल तसा असेल, परंतु मी तर माझं मन तुला देऊन बसले आहे. जर तू माझं म्हणणं ऐकलं नाहीस तर तुला स्त्री हत्येचं पाप लागेल. त्या दुष्ट स्त्रीचे म्हणणं ऐकून तो अपंग व्यक्ती म्हणाला, जर तू असं म्हणत असशील तर ठीक आहे, परंतु त्यापूर्वी तुला तुझ्या नवऱ्याची साथ सोडावी लागेल. तुला हे मंजूर आहे का? तेव्हा ती स्त्री म्हणाली, त्याची काळजी तू करू नकोस. मी माझ्या नवऱ्याला या विहिरीमध्ये ढकलून मारून टाकेल. आता ते दोघे त्या बागेमध्ये गुळूगुळू बोलू लागले. थोड्या वेळात त्या स्त्रीचा नवरा बाजारातून खाण्याचे सामान घेऊन परत आला आणि त्याच्या पत्नीसोबत त्याच विहिरीच्या कठाड्यावर बसून खाऊ लागला. त्याची पत्नी म्हणाली, अहो ऐका जरा, थोडंसं अन्न त्या अपंग व्यक्तीला सुद्धा द्या, तो बिचारा उपाशी आहे. सावकाराच्या मुलाने विचार केला, माझी स्त्री किती दयावान आहे. असा विचार करत सावकाराच्या मुलाने थोडंसं अन्न त्या अपंग व्यक्तीला सुद्धा दिलं, परंतु त्याला त्याच्या पत्नीची दुष्टता तेव्हा दिसली नाही. अन्न ग्रहण केल्यानंतर जसा तो सावकाराचा मुलगा उभा राहिला, त्या क्षणाला त्याच्या पत्नीने त्याला धक्का देऊन विहिरीमध्ये ढकलले आणि त्यानंतर त्या अपंग व्यक्तीला पेटीमध्ये भरून त्याला घेऊन नगरामध्ये निघून गेली. त्याचवेळी राजाच्या सैनिकांनी पाहिलं की एक सुंदर युवती मोठी पेटी घेऊन चालली आहे. नक्कीच यामध्ये काहीतरी चोरीचं सामान असेल आणि हाच विचार करून राजाचे सैनिक त्या स्त्रीकडून ती पेटी घेऊन राजाच्या दरबारात निघून गेले. जेव्हा त्यांनी ती पेटी उघडून पाहिली तेव्हा त्याच्यामध्ये एक हट्टाकट्टा अपंग व्यक्ती होता.
इकडे रडत रडत ती स्त्रीसुद्धा तेथे येऊन पोहोचली. राजाने तिला विचारलं की हा व्यक्ती कोण आहे आणि पेटीत भरून तू ह्याला कोठे घेऊन चालली आहेस? तिनं सांगितलं, हा माझा आजारी नवरा आहे. याच्या घरातले लोक याला खूपच त्रास देतात आणि म्हणूनच मी ह्याला पेटीत भरून तुमच्या जवळच घेऊन येत होते. मी विचार केला होता की नक्कीच राजा माझी काहीतरी मदत करेल. त्या दुष्ट स्त्रीचे रडणे ऐकून राजा म्हणाला, आज तू माझ्या बहिणीसारखी आहेस. जा, मी तुला दोन गाय देत आहे. तुझ्या नवऱ्यासोबत तू तिकडे आनंदात राहा. अशा प्रकारे ती दुष्ट स्त्री राजाने दिलेल्या दोन गायांची व्यवस्थित काळजी घेऊ लागली आणि ती खूप आनंदात राहू लागली. दुसरीकडे काय झालं, नशिबाने एका माणसाने सावकाराच्या मुलाला विहिरीतून बाहेर काढलं. आता सावकाराचा मुलगा फिरत फिरत त्याच शहरात पोहोचला जिथे त्याची पत्नी तिच्या प्रेमी अपंग व्यक्तीसोबत राहत होती. जेव्हा त्या स्त्रीने पाहिलं की तिचा नवरा त्या विहिरीतून वाचला आहे, तेव्हा ती एकदमच पळत पळत राजाजवळ गेली आणि म्हणाली, महाराज, माझ्या नवऱ्याचा दुश्मन आला आहे. त्याला आत्ताच फाशीवर लटकवा, नाहीतर तो मला आणि माझ्या नवऱ्याला मारून टाकेल. अशा दुष्ट स्त्रिया कुठलीही कारस्थान रचण्याअगोदर पटाईत असतात. त्या त्यांच्या अभिनयाने कोणालाही फसवू शकतात. राजाने त्या स्त्रीच्या म्हणण्यानुसार त्या सावकाराच्या मुलाला मारण्याचा आदेश दिला. शिपायांनी सावकाराच्या मुलाला पकडून आणले आणि त्याला मारण्यासाठी घेऊन जाऊ लागले. इतक्यात सावकाराचा मुलगा म्हणाला, राजासाहेब, तुमची जर इच्छा असेल की मला मारावं तर तुम्ही निश्चितपणे मला मारून टाका. मी तर तसेही मेलेलाच आहे. जो त्याचा घर सोडून आला असेल, ज्याची स्त्री चरित्रहीन असेल, त्याचा भर सभेमध्ये अपमान होतो. असे लोक स्वतःला मेलेलाच समजतात. परंतु मरण्यापूर्वी मला एक वस्तू या स्त्रीकडून परत हवी आहे. जर तुम्ही खरंच न्याय देणारे राजा आहात तर मी ह्या स्त्रीला मार्गामध्ये जी वस्तू दिली आहे ती तिच्याकडून परत मिळवून मला द्या. त्या युवकाचं म्हणणं ऐकून राजा म्हणाला, हे बहिणी, तू आधी याच्याकडून जे काही कळत न कळत घेतलं असेल ते त्याला परत कर. तेव्हा ती स्त्री म्हणाली, महाराज, मी तर ह्याच्याकडून काहीच घेतले नाही. परंतु जर तुम्ही म्हणत असाल तर तुमच्या संतुष्टीसाठी मी याच्याकडून जे काही घेतलं होतं ते ह्याला परत करत आहे. भर सभेमध्ये हातावरून पाणी सोडत ती स्त्री म्हणाली, मी ह्याच्याकडून जे काही घेतले असेल ते मी ह्याला परत करत आहे. तिने तसं म्हणताच त्या स्त्रीचे प्राण निघून गेले. हे पाहून पूर्ण दरबार स्तब्ध झाला. राजासुद्धा हैराण होता. राजाने विचारलं, हे काय झालं आणि कसं झालं? तेव्हा त्या मुलाने सर्व कथा सांगितली. महाराज, ही स्त्री माझी बायको आहे. घरामध्ये रोज भांडण करायची. मला रोजच्या रोज परदेशात जाण्यासाठी सांगायची. परदेशात जात असताना रस्त्यात हिचा मृत्यू झाला होता. मी माझ्या आयुष्यातील अर्धे आयुष्य हिला देऊन हिला जिवंत केले.
बागेमध्ये मी हिला थांबवून अन्न आणण्यासाठी बाजारात गेलो होतो आणि ह्याच वेळेमध्ये हिनं या अपंग व्यक्तीसोबत मैत्री केली. जेव्हा मी बाजारातून परत आलो तेव्हा या स्त्रीने मला विहिरीमध्ये ढकलून या अपंग व्यक्तीसोबत या शहरामध्ये आले. आज मी हिच्याकडून मी दिलेलं माझं आयुष्य परत घेतलं आहे. अशा प्रकारच्या दुष्ट स्त्रियांना एकटे सोडणं माणसाची सर्वात मोठी चूक आहे. जी स्त्री परपुरुषांसोबत एकत्र राहते, नवरा समोर असताना अन्य पुरुषांसोबत कारण नसताना बोलत असते, त्या स्त्रीला दुष्ट स्त्री समजायला पाहिजे. मजा मस्करी करणाऱ्या नवऱ्याच्या मित्रांसोबत किंवा भावांसोबत स्त्रीने कधीही एकांतात बसून मजा मस्करी करू नये किंवा कुठल्याही परपुरुषांसोबत एकांतात बसणे आणि मर्यादेपेक्षा अधिक मजा मस्करी करणे स्त्रियांच्या प्रती पतिव्रता धर्माला नष्ट करण्याचे कारण सांगितले गेले आहे. दुष्ट पुरुषांचा अनुचित आग्रह स्वीकार करणे, त्यांच्यासोबत सतत बोलणे, वेगवेगळे इशारे करणे, त्यांच्या वाईट नजरेवर लक्ष देणे, घराच्या दारांवर सतत बसून राहणे हे कार्य करण्यापासून चांगल्या स्त्रियांनी नेहमीच वाचले पाहिजे. खूप साऱ्या पुरुषांच्या मधून जाणे, उंच आवाजात बोलणे, जोरात चालणे, मजा मस्करी करणे, वाणी आणि शरीराने चंचल असणे, सारखं खकारणे हे सुद्धा कर्म सुशील स्त्रियांना वर्ज्य सांगितले गेले आहे. या प्रकारची वर्तणूक तर दुष्ट स्त्रियांमध्ये असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर स्त्री या चार कामांचा नेहमी हट्ट करत असेल तर समजून जा की ती स्त्री चरित्रहीन आहे. कारण नसताना जर स्त्री नवऱ्याला दुसऱ्या ठिकाणी राहण्यास सतत मजबूर करत असेल, जी स्त्री तिच्या नवऱ्याला त्याची इच्छा नसताना सुद्धा घरातून बाहेर पाठवत असेल, जी स्त्री परिवार किंवा पतीपासून वेगळे होऊन एकटी फिरण्याचा हट्ट करत असेल, जी स्त्री पतीची आर्थिक स्थिती विचार न घेता तिच्या शौकाच्या वस्तू खरेदी करत असेल, तर अशा स्त्रियांचे हे लक्षण असतात की अशा स्त्रिया ह्या चरित्रहीन असतात किंवा असू शकतात. पण मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ स्त्रियांचा अपमान करण्यासाठी किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास देण्यासाठी नाही आहे. तर समाजामध्ये काही चांगल्या स्त्रियाही असतात, ज्या स्त्रिया अशा स्त्रियांच्या गुळगुळीत बोलण्यांमध्ये अडकून त्यांच्या संसाराचा विनाश करतात. अशा स्त्रियांना सावध करण्याच्या हेतूने हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. तर खरंच मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.